गाई म्हशी ओवाळी आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर बलिप्रतिपदा दिनी बुधवार बावीस ऑक्टोबर रोजी सोयाबीन ओतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारचा धिक्कार करण्यात आला. शासनाने शेतकरी हिताची भूमिका न घेतल्यामुळे शेतकऱ्यांना मातीमोल भावाने सोयाबीन व कापूस विकावा लागत आहे. शासनाचा हमीभाव सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस व कापूस आठ हजार शंभर रुपये असूनही बाजारात सोयाबीन तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपये व कापूस सहा ते साडेसहा हजार रुपये दराने विकावे लागत आहे. शासनाच्या या शेतकरी विरोधी भूमिकेचा किसान सभा लाल बावटा वतीने तीव्र धिक्कार करत आंदोलन करण्यात आले. कापूस व सोयाबीनची आधारभूत किमतीचे शासकीय खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा, स संपूर्ण कर्जमुक्ती करा, अतिवृष्टी नुकसान भरपाई एकरी पन्नास हजार रुपये द्यावे, मार्केट कमिटीमार्फत शेतमाल तारण योजना चालू करा आदीसह इतर मागण्याचे निवेदन सभापती व सेलू तहसीलदार शासनाचे प्रतिनिधी म्हणून तलाठी मुकुंद आष्टीकर यांना देण्यात आले. येत्या आठवडाभर गावोगावी सोयाबीन ओतून आंदोलन करण्यात येईल व येत्या सात दिवसात कापूस व सोयाबीन शासकीय खरेदी केंद्र चालू न केल्यास तहसील कार्यालयावर शेतकऱ्याचे महामुक्काम आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनात कॉम्रेड रामेश्वर पौळ, रामकृष्ण शेरे पाटील, दत्तूसिंग ठाकूर, उद्धव पौळ, नारायण पवार, दादाराव ढवळे, धोंडीराम पितळे, गणपत गोंडगे, सुदर्शन पौळ, श्याम शेरे, खंडू पडुळेसह इतर शेतकरी सहभागी झाले होते. किसान सभेच्या वतीने देण्यात आलेल्या घोषणाने परिसर दणाणून गेला होता.
लाल बावट्याचा सोयाबीन खरेदी झालीच पाहिजे, सोयाबीन खरेदी झालीच पाहिजे. सोयाबीनचा सरकारी काटा चालू झालाच पाहिजे. सोयाबीनचा सरकारी काटा चालू झालाच पाहिजे. कापूस सोयाबीनचा सरकारी काटा चालू झालाच पाहिजे. शेतकऱ्याला मातीत करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद, शेतकऱ्याला
मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस भाजप सरकार मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस भाजप सरकार मुर्दाबाद.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.